आणि दुसरं म्हणजे
आत्तू
आलीस?
ये इकडे, ये इथे आधी.
अगं काय करतेयस?
काय ग?
काही नाही काही नाही.
कर सुरुवात.
कसली
सांगून टाक, देऊन टाक कबुली.
कसली कबुली?
वा, आता हेही मीच सांगू? बघा हो आत्या, हिला मी एवढं तुमच्या समोर उभं केलंय, पण ह्या गोष्टी ज्याच्या त्यांनी सांगायच्या असतात. मी सांगणं बरं दिसेल का?
अगं वैजू, काय सांगणं बरं दिसेल का?
तुझं अफेअर, तुझ्या प्रेमाची कबुली मी देऊ?
अफेअर?
नाही, तुम्ही वाईट अर्थाने घेऊ नका, सिन्सिअरच आहे, काही फ्लर्टिंग वगैरे नाहीये.
एक मिनिट एक मिनिट, पण कोण कोण आहे कोण तो? मयुरी?
बरं मीच सांगते. महेश, महेश मुकादम आहे त्याचं नाव.
मुकादम?
आम्ही मागच्या वर्षी गोव्याला ट्रिपला गेलो होतो ना, तिकडे भेटला. त्यांचा काहीतरी नेव्हल डे वगैरे होता. तर एक उंच, गोरा, स्मार्ट, क्रुकट असलेला नेव्हल ऑफिसर आम्हाला जहाजाची माहिती सांगत होता. नंतर आमच्या लक्षात आलं की आमच्या कोणाकडे तो बघतच नाहीये. त्याचं लक्ष फक्त एकाच मुलीकडे होतं. बघा बघा कशी लाजते.
पण माझ्या कसं काय लक्षात नाही आलं?
पत्र बित्र सगळं हॉस्टेलवर ना. तुमच्या लक्षात नाही आलं हिच्या हॉस्टेलवरच्या चक्रा केवढ्या वाढल्यात गेल्या वर्षात ते?
ओ I C. आणि हे सगळं मला एका तिराहिताकडनं कळावं?
म्हणजे कसं झालं ना आत्या, मी तुम्हाला सांगते की आपल्या ध्यानी मनी नसताना सुद्धा आपल्याला सेलमध्ये ड्रेस मिळतो ना अचानक, तसा तो तिला अचानक भेटला. अहो हिला त्याच्या प्रेमाची गॅरंटी सुद्धा वाटत नव्हती. नेव्हीची ऍडमिशन घ्यायला त्याला जेवढा त्रास झाला नसेल ना, तेवढा हिने त्याला ताणलाय. हिची गंमत सांगते आत्या, इकडे तुमच्याशी ती परदेशी शिक्षणाच्या गप्पा करते आणि तिकडे तुमचा उद्योग सांभाळ म्हणून त्याच्या मागे लागते. एक रिक्वेस्ट करू आत्या, तुम्ही प्लीज हिला रागावू नका हं, ही खूप टेन्शन मध्ये आहे. बरं मयू, येते मी. तू आत्याला सगळं नीट समजावून सांग हं. अच्छा आत्या.
पुन्हा तुझा बॉयफ्रेंड मला हॉस्टेलमध्ये दिसता कामा नाही, समजलं?
लेकिन मैडम, हम तो दीवार के उस तरफ खड़े थे.
लेकिन दीवार का खडा?
लेकिन मैडम।
हिंदी बोलून मला फसवू नकोस. तू काय दात काढतेस तिकडे? तुझा कोण तो बॉयफ्रेंड, काय नाव त्याचं?
यश.
हा यश का अपयश कोण तो? पुन्हा जर मला तो हॉस्टेलमध्ये दिसला तर तंगडी तोडीन मी तुमची, कळलं?
वैजू फोन. ए वैजू, तेरा फोन.
तिला ऐकायला येतंय ना, जाईल ती घेईल फोन.
जाऊ मॅडम?
कोणाचा फोन आहे?
मला काय माहिती.
मग जा बघ ना. आणि काय ग, सिनेमात कोण कोण होतं परवाच्या? म्हणजे कोण कोण गेलं होतं सिनेमाला?
हॅलो.
हॅलो काय हॅलो? पसरली होतीस ना नुसती. नेवीत आहे म्हणे, नेवीत. सकाळपासून आत्तूचं नुसतं बॉम्बार्डिंग चालू आहे. तो राहतो कुठे, खातो काय, पीत तर नाही ना, मित्र कोण कोण आहेत, फायरिंग चालू आहे नुसतं.
मग
मग काय, देते ठोकून जे सुचेल ते.
मग
अगं पण मारलेल्या थापा स्वतःच्याच लक्षात ठेवणं फारच टफ जात आहे मला. मध्येच म्हणाली, मयू फोटो दाखव ना त्याचा.
अरे बापरे, मग?
मग काय, मी सांगून टाकलं, आम्ही असं ठरवलंय की एकही वस्तू न जवळ ठेवता, फोटो बिटो न जवळ बाळगता 2-3 वर्ष जर प्रेम टिकलं ना तरच जवळ यायचं.
लढ बापू, म्हणजे थाप पचली तर.
पचली.
काय मग Mrs Mayuri Mahesh Mukadam?
Hello hello hello
Suman,
Hello hello. नाही कोणतरी होतं, गेलं.
हॅलो, मी फोन ठेवते. हा, आत्तू येते इकडे. चल चल, बाय बाय.
नको नको, महेशशी बोलल्यासारखं कर ना.
आ
चल सुरू कर.
हॅलो हॅलो महेश, कसा आहेस तू?
तू कशी आहेस डार्लिंग?
कुठून बोलतोयस?
कुठून काय, हॉस्टेलवरून.
Holland? Wow, that's great.
इथे कोण गेलंय मरायला हॉलंडला?
ए, एका बाबतीत मी तुझ्यावर रागवले. हा
ए का बुवा का, मी अजून जरा लाडात.
हा, तू सगळं जग असं एकटाच फिरून आलास तर आपण हॉनीमूनला कुठे जाणार रे?
फर्स्ट क्लास, सगळं जग फिरून आलो ना की हॉस्टेलवरच करू हा हनीमून डार्लिंग.
ए, खरंच छान आहे का रे वातावरण?
फारच छान. डावीकडे कपडे लटकतायत ओले, नंतर उजवीकडे किचन मधला धूर,
वाव,
मागच्या बाजूला नाल्याचा सुवास.
ब्रिटिश खाडी, क्या बात है. ए, रूम कशी आहे रे तुझी?
एशी ब्रिटिश खाडीमुळे खिडकी उघडायची सोय नाही. <laughs> त्यातनं समोरून इंग्लंडच्या महाराणी चालल्यात.
किती लकी आहेस रे तू. I really envy you. पण म्हणजे इतक्यात येणं जमणार नाही तुला. Bye, I really miss you.
Oh miss, at least give me a kiss.
काय हॉस्टेलवरचे सगळे कॉल्स इकडे डायव्हर्ट व्हायला लागले ना?
हा आत्तू
रसिका ऑन कर. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2. ए बस बस, बंद करा बंद करा. काय चाललंय हे?
किती चुकतोय, रिहर्सल करायला लागणार आहे.
काय ग, अजून रिहर्सल पाहिजे? बाकी काय प्रॉब्लेम आहे?
ए, बाकी सगळे ठीक आहे, याची वेस्ट आहे ना ही थोडी ऑल्टर कर बस.
हा ते ठीक आहे का, ते मी इंटरव्हल मध्येच करून घेईन, कारण ऍज it is item लास्टच आहे.
ओके चल, मी चेंज करून येते.
हा okay okay.
Bye Bye.
ए वैजू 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 कुठे आहे?
अगं इतक्या रिहर्सल चालू आहेत ना, कुठेतरी भटकत असेल ती ऍज युजल. चल bye Ashwini, Bye Mugdha.
Okay okay. Anyway.
Hi तू काय करतेस?
काय करते?
ए, मी पटकन फ्रेश होऊन येते. हा,
अगं तुझं पत्र आलंय बघ.
कोणाचं? मी नंतर बघते ना.
अगं कोणाचं आलंय ते तरी बघ.
कोणाचं आलंय
आता मी एवढं सांगते म्हणजे कोणाचं असणार?
सांग ना, कोणाचं आहे?
महेशच.
कोण महेश?
ए हे घे.
डिअरेस्ट मयू, तू म्हणालीस की तू आत्याला सगळं सांगितलंयस, मग म्हटलं काय प्रॉब्लेम आहे, पत्र घरीच टाकू. Isn't it a pleasant surprise?
वैजू,
हाय, तुझी रिहर्सल संपली? हे काय झालं?
इकडे इकडे.
काय?
अगं पत्र आलंय महेशचं.
कुणाचं? कोण? काय? महेश कधी आला?
अगं दुपारी आतून हातात दिलं, मला काही कळलंच नाही ग.
आणि मग
Will you please keep quiet?
ए,
काय?
चल आधी इकडून बाहेर चल.
तुझा आणि फक्त तुझाच महेश.
महेश बघ ना, गेल्या गेल्या आतून हातात दिलं. एक सेकंड मला काही कळलंच नाही, पूर्ण ब्लँक झाले का मी? कोण महेश, कुठला महेश, कोणाचं पत्र? लक्षात आल्यावर असं वाटलं कुणीतरी उंच कड्यावरून आपल्याला फेकून दिलंय. मी माझ्या रूम मध्ये कशी पोचले हे माझं मलाच माहितीये. तुला किती वेळ शोधते मी, पण तू नुसती इकडे तिकडे भटकतेस.
मला काय माहिती, मी आपल्या लायब्ररीमध्ये
जोक्सची पुस्तकं शोधत होतीस.
कोणीतरी मुद्दाम काडी केली.
पण कुणी?
ज्यांनी कोणी केली असेल ना, चांगली पस्तावणार आहे ती. सोडणार नाही मी तिला. अरे काही गंमत नाहीये, आपल्याला घाबरायला पाहते ती. एक मिनिट, अक्षर बघू. शिल्पासारखं वाटतंय का? नाही नाही, मीता अपूर्वासारखं वळण आहे.
अक्षरबिक्षर सगळं बघावंच लागेल ग. पण वैजू, हे सगळं ना जरा जास्तीच सिरियस होत चाललंय. म्हणजे कुणीतरी आपलं मुद्दाम बोलणं ऐकून आपली विकेट काढायला बघतंय, इतकं सोपं नाहीये हे. हा बघ, हा इम्पोर्टेड पेपर बघ, हे हे एअरमेल, हे स्टॅम्प्स, इतकं नीट व्यवस्थित केलंय ना सगळं. ह्या पद्धतशीरपणाचीच मला भीती वाटते ग.
भीती भीती वाटण्याचं काही कारण नाहीये.
नाहीये?
अगं त्यांनी कितीही वातावरण निर्माण केलं तरी काय होणार आहे? खऱ्या महेशला ते थोडीच ओळखतात. आपण जोपर्यंत एखादी व्यक्ती महेश म्हणून निर्माण करत नाही तोपर्यंत महेश कसा होईल?
हो हो, सगळं सांगितलं तिने मला. नाही आली नाहीये. आली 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 म्हणजे आता जस्ट घरात शिरते.
काही नाही
मयू तुझा फोन आहे, अगं ये ना लवकर.
थांब आले, थांब ना 5 मिनिटं.
नको
महेशचा अगं इंटरनॅशनल कॉल आहे, पळ लवकर.
फोन तर घे, चल.
तू बोल मोकळेपणाने, आम्ही जातो.
नाही नाही, तुम्ही इथेच थांबा.
अगं आम्ही आहोत ना इथे, हो की नाही ग? चल चल ना.
हॅलो मयू,
ए मयूकडे त्याचा एखादा फोटो असेल ना?
नाही.
खोटं बोलू नकोस, मला दे नक्की.
पत्र मिळालं?
हो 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 हो
इतक्या दिवसांनी तुझा आवाज ऐकला आणि अक्षरशः रोमांच उभे राहिले. तुझंही तसंच झालं असेल ना?
हो ना, हो हो
Don't worry mu, मी लवकरच पोचतो.
हो हो पोच. हा
तुला आनंद नाही झाला?
झाला ना. अरे खूप आनंद झाला मला.
मयुरी, आता फक्त तुझेच विचार. तुझा पहिल्यांदा स्पर्श होईल, आपले श्वास एकमेकात गुंततील, तुझ्या केसांचा गंध दरवळेल.
शी,
बस, आता फक्त थोडेच दिवस माझी वाट पाहावी लागणार.
नाही नाही, तुम्ही म्हणजे तू सावकाश ये, मी वाट पाहीन ना तुझी.
ए नाही नाही महेश, तू लवकर ये आणि खूप दिवसांसाठी ये आणि लग्न करूनच जा. हा? अरे नाही, ती जरा लाजाळू आहे.
मी सांगते तो येणारच नाही.
हेच हेच तुझी प्रत्येक गोष्ट लाईटली घेणं ना मला अजिबात आवडत नाहीये वैजू.
अगं लाईटली कुठे घेते मी? आणि आलाय का तो अजून प्रत्यक्ष?
पत्र आलं, अक्षर पाहिलं, आज फोन आला, मी आवाज ऐकला, आणि तरी तू म्हणतेस तो येणार नाही म्हणून. उद्या तो खरंच आला तरी म्हणशील मला कुठे माहिती होतं तो येणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट मयू, मगाचपासून मी विचार करतेय की महेशची मारलेली आपण थाप ऐक, तू, मी आणि आत्या हे सोडून तिसऱ्या कोणाला माहितीये? हे बघ, हे बघ, आत्याने तुला पत्र दिलं, हा तू ते घेऊन लायब्ररीत आलीस. हा मग गच्चीत गेलो आपण. गच्चीमध्ये गेल्यानंतर तिकडे आपल्याला
वैजू, अगं लायब्ररीत शीला होती ना.
शीला,
मध्यम गतीच्या गोलंदाज शिल्पा जगताप यांनी चेंडू फेकलेला आहे आणि शिलाने खूप चांगल्या पद्धतीने
आणि अशा प्रकारे त्यांचा स्कोर झालेला आहे 40.
दरम्यान शिल्पा जगताप यांनी दुसरा चेंडू फेकलेला आहे. शिलाचा जोरदार फटका आणि पायचेसाठी जोरदार अपील. अंपायर नाही नाही म्हणतायत, नाही नाही म्हणतायत. आईला त्या हो म्हणाल्या.
ओ
बार बार त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने, खूप खूप चांगल्या पद्धतीने फटकार मारलेला होता.
ए मी आलेच.
फटकार होते.
हॅलो कोण आत्तू?
हॅलो मयुरी. मयुरी, अगं आनंदाची बातमी, महेश येतोय पुढच्या आठवड्यात.
काय पुढच्या आठवड्यात? तुला कोणी सांगितलं?
अगं आत्ता त्याचा फोन आला होता, मी त्याला खूप सांगितलं पण तो हॉटेलला उतरायचं म्हणतोय. ब्लू डायमंडला बुकिंग पण झालंय त्याचं 20 तारखेचं. त्याचा नंबर घे लिहून. हॅलो हॅलो, ऐकतेस ना तू?
हो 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 हो.
8123542. हा, आणि तू लवकर या, आपण प्लॅनिंग करूया. बाय.
हो बरं, बाय.
एक करता येईल.
काय?
हॉटेलचं नाव काय म्हणालीस तू?
हा
अगं हॉटेलचं नाव
हा, hotel blue diamond, 8123542.
8123542.
अगं वैजू, कशाला आता फोन करतेस तू?
Hello, hotel blue diamond. हा बोल, बोल ना.
हा Hello, hotel blue diamond, could you please tell me whether the booking of Mr. Mahesh Mukadam is confirmed?
Date date date
On the 20th.
आहे आहे नाहीये?
नाहीये? Are you sure there's no booking in that name? There is. On the 21st morning.
दे इकडे. हॅलो, हे नाम चेक करो, मिस्टर मुकादम यानी महेश मुकादम या कोई और? क्यों पूछ रही हूँ?
Any tension? नाही नाही काय नाही काय नाही.
रिलेटिव हूँ उनकी, उन्होंने बोला है पूछने को.
बाय.
हाँ? है तो नक्की येतोय, नवा भिडू.